नमस्कार, Rutvi's Fashion katta या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता, हे अस्तर आणि साधे ब्लाऊज पीस कटिंग करून ठेवलेले आहेत, फोर टक्सचे आहेत. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी थोडी बेसिक माहिती आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी असा प्रश्न पडतो की अस्तर ब्लाऊज आहे, त्याला आपण बॉलपिन वगैरे टच करून अस्तर जोडायचा की शिलाई मारून. तर मी इथं बघू शकता की हा मागचा मागचा भाग आहे आणि ह्याला मी चारी बाजूनं शिलाया घालून घेतलेल्या आहेत. असं केलं की आपला अस्तर कापड सुटणार नाही किंवा हलणार नाही, व्यवस्थित बसतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं शिलाई मारून घ्या आणि दोन्ही कापड व्यवस्थित जॉईन करून घ्या. मागच्या बाजूला अनेकांचं मत असतं की परतून घ्यायचं कमरपट्टी वगैरे न लावता, अगदी सोपी पद्धत आहे. तर तसं करू नका. जेव्हा अस्तरचा ब्लाऊज असतो तेव्हा त्याला कमरपट्टी जोडून घ्या, कारण कमरपट्टी लावली की मागचा भाग व्यवस्थित बसतो आणि छानसुद्धा दिसतो. परतून घेतला की मागचा भाग हा हलका होतो आणि त्यामुळे ब्लाऊजचा लुकसुद्धा जातो, मागून उचलण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कमरपट्टी लावून घ्या. तर मागच्या ब्लाऊजला अशा पद्धतीनं मी कमरपट्टी लावलेली आहे. तो भाग असा जाड होतो आणि व्यवस्थित त्याला लुक येतो आणि मागच्या बाजूनं बसतोसुद्धा व्यवस्थित. तर समोरचा भागसुद्धा आहे, अस्तर आणि कापड दोन्हीसुद्धा मी जॉईन करून घेतलेला आहे. तर त्यालासुद्धा साईडनं तुम्ही शिलाई मारून घेऊन फोर टक्स टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं टक्स टाकून घेतलेले आहेत घालून आणि क्रॉसपट्टीसुद्धा जॉईन करून घेतलेली आहे. क्रॉसपट्टी जॉईन करून घेतल्यानंतर आतल्याच बाजूनं होता होईल तेवढं घालून घ्यायचं आहे, कारण बाहेरच्या बाजूनं दोरे धागे सुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे होईल तेवढं आतल्या बाजूनं आपल्याला स्टिच करून घ्यायचं. मी इथं क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे, वरतून शिलाया मारून घेतलेल्या आहे आणि हुकलूप पट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर शोल्डर जोडताना सुद्धा तो सुद्धा आतल्याच बाजूनं जोडून घ्यायचा आहे. वरून जोडून घेतला की त्याचेसुद्धा दोरे येऊ शकतात, परत त्याला इंटरलॉक वगैरे करून घ्यावं लागतं. इथं शोल्डर जोडून झालेला आहे आणि अशा पद्धतीनं हाताचं कटिंग करून हात दोन्ही बाही कटिंग बघू शकता, ते सुद्धा जोडून झालेले आहेत. अशा पद्धतीनं पायपिंग, हात, हुक लूप पट्टी सगळं जोडून झालेलं आहे आणि शेवट असा लुक येतो. तर तुम्हाला हा कसा वाटला ब्लाऊज हे नक्की सांगा. धन्यवाद.